भारतीय महिला संघानं विश्वचषक पटकावल्याबद्दल देशात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात यावी, अशी मागणी वाव संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे यांनी केली.
भारतीय महिला संघानं क्रिकेट विश्वचषक पटकावल्याबद्दल देशात सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी, शासनानं सर्व विजेत्या खेळाडूंना मोठी आर्थिक बक्षिसं द्यावीत, अशी मागणी वॉव संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे यांनी पत्रकार परिषदेत केली. क्रिकेट विश्वातील आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यातील विश्वविजेतेपद भारतीय महिला संघाला मिळालं आहे. हा आनंदाचा ऐतिहासिक असा क्षण आहे. या निमित्तानं देशात सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी. यापूर्वी भारतीय पुरुष संघानं वर्ल्ड कप जिंकल्यानंतर केंद्र सरकारनं तशी सुट्टी जाहीर केली होती. त्याचप्रमाणे यंदाही सरकारनं सुट्टी जाहीर करावी, सर्व खेळाडूंना केंद्र तसंच राज्य सरकारनं मोठी आर्थिक बक्षिसं द्यावीत, अशी मागणी वॉव या संघटनेनं केली आहे. संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे यांच्या नेतृत्वाखाली पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. या पत्रकार परिषदेला शारदा मसुती, सायरा शेख, शोभा गायकवाड आदींची उपस्थिती होती.
आमची महाराष्ट्र सरकारला आणि भारत सरकारला अशी नम्र विनंती आहे, कारण की त्यांचं कुठेतरी कौतुक व्हायला पाहिजे, त्यांच्या कौतुकासाठी जल्लोष पूर्ण देशात आणि राज्यात व्हायला पाहिजे. सध्या आपल्या राष्ट्रपती या महिला आहेत आणि त्यांनी ताबडतोब सुट्टी जाहीर केली पाहिजे, कारण की एवढा न भूतो ना भविष्यती महिलांनी आपल्याकडे वर्ल्ड कप जिंकून आणलेला आहे. याच्या अगोदर दोन वेळेला, म्हणजे ही तिसरी वेळ आहे महिलांची, दोन वेळेला आपण पराभूत झालेलो होतो, पण प्रयत्न अतिशय सुंदर केलेला होता. पण या वेळेला मात्र आपण जिंकलेलो आहोत, तर त्याच्यासाठी कुठेतरी जल्लोष व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही आता पाच चौकामध्ये फटाके उडवून जल्लोष करणार आहोत.